Parbhani.
नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील खंडोबा बाजार आई येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमेनिमित्त येडेश्वरी मंदिर असून मोठ्या मारुतीकडे शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी देवीच्या भक्त सुमनताई गुरु आई देवकर यांनी या पालखीचे आयोजन केले होते. यावेळी या पालखीमध्ये हबप पोळ महाराज यांच्या भजनी मंडळासह पत्रकार भगीरथजी बद्दर, रुपेश जोशी, क्रांती राखे, सुंदर राखे व भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
चा उधो उधो येडेश्वरीचा उधो उधो. मी सुमन आई गुरुत पंडित. अं, येडेश्वरी देवीची अं, पूजा करते. पुन्हा मनाभावनाने त्यांचे फार अं, सेवा करते. आणि माझ्या इथं म्हणजे येडेश्वरी देवीचं मंदिर आहे. लहानपणीपासूनच मी त्यांना खूप हे करते त्यांना आणि मला त्यांच्याप्रती एवढी भावना आहे, खूप भावना आहे. आणि पुन्हा म्हटलं तर येडेश्वरी देवीचं म्हणजे सांगन तेवढं आहे ना कौतुक आहे, कारण की ती ना येडीच आहे आणि ना खरंच आहे ना येडी आहे ती. आणि भाविकांना म्हणजे तिनं एवढं भरभराट करून म्हणजे आपलंसं म्हणजे ना करते ती. मनी जर आपल्या ना इच्छा बी नसली तेवढं ती आपल्याला देते बरं का. कारण की मला ते अनुभवलं आणि माझ्याकडे काही नव्हतं आणि मला अनुभवलं ते आणि भरपूर द तिनं मला दिलं, पुष्कळ दिलं. मी एवढी आनंदी आहे, फार आनंदी आहे. आणि माझ्यासोबत सोबतच माझे भजनी मंडळ आणि बाकी म्हटलं तर हे पोळकर महाराज असे ज्यांच्या हातून मी समजा पालखीची ना मिरवणूक काढून घेते, यानी की ना आपलं शोभायात्रा म्हणतात त्याला. तर ही दरवर्षी पोळकर महाराज पोळकर महाराज यांच्या हातूनच निघते आणि त्यांच्या सेवेमध्ये नेहमी म्हणजे हे आपले पोळकर महाराज यांच्या हातून ही सेवा घडते. माझं काही नाही, मला ती देते आणि मी करते. आई पौर्णिमा चैत्र निम्म्याती आम्ही दिंडी काढली, म्हणजे पालखी सोहळा म्हणतात, पालखी शोभायात्रा. ते आम्ही सर्व भक्तांनी मिळून येडेश्वरी देवीची म्हणजे पालखी तिच्या मंदिरातून मारुतीच्या मंदिर इथपर्यंत म्हणजे आम्ही शोभायात्रा काढून परत मंदिरमध्ये स्थापना करतो. म्हणजे पाच दिवशी न मुक्कामी ना पालखी राहते, त्यानंतर ती पालखी वरी म्हणजे वरच्या मजल्यावरती जाते. आणि अशा म, युतीनं म्हणजे आम्ही सगळा कार्यक्रम सर्व भाव आपल्या ना भाविक लोकांनी मिळून आम्ही संपन्न केला आणि छान अ, त्या माध्यमातून थोडंफार म्हणजे तिच्या नावाचा म्हणजे प्रसाद यानी की भंडारा सर्वाच्या मुखामध्ये गेला आणि छान वाटलं. अ, आणखीन असंच दरवर्षी आम्हाला अ, घडाव आमची हीच इच्छा आहे. जगले वाचले तर परत पुढच्या वर्षी <laughs> हेच करावं. आणखीन अ, हे आमचे बद्दर भाऊ हे पण अ, त्यांच्या सेवेमध्ये राहतात, म्हणजे ना पालखीच्या सेवेमध्ये मनाने आणि भावनेने सर्वच काही अ, सेवा करतात. अ, त्यानंतर जसे ह्या पाच वर्षाला सुद्धा ह्यांनी होते, गेल्या वर्षीसुद्धा होते, पुन्हा इथून पुढे पण असायला असाव. आणि आपले ना येडेश्वरी देवीची कृपा सर्व भाविकवरती अशीच राहावं.
चला, वाढण्यासाठी मदत करा पटपट.
आई राजा उद उद सदानंदीचा उद उद सर्वांना आयुष्य दंडवते देवा आई येडेश्वरी कृपा.
महेश, महेश, दे काहीतरी.
मंदिर आहे आणि ह्या गुरुमाता दरवर्षी हा नित्य नित्य न चुकता दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो आणि हे प्रोग्राम खूप त्यांच्या मनातून करतात आणि खूप चांगल्या प्रतीनं करतात. आणि इतके सगळे आमचे सा सत्संग हॉलमधील आमच्या नगर परिषद कॉलनी सत्संग हॉलमधील सर्व आमचे भा भाविक भक्तांना काय करतात, दरवर्षी आमंत्रित करतात आणि इथं भजन कीर्तन आणि सर्व दिंडीचा कार्यक्रम एकदम खूप छान प्रकारे केला जातो आणि त्यामध्ये सर्व आम्हाला उत्साहाने आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होतो. आणि गुरुमाता खूप मनाभावातून देवीची सेवा करतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम, दरवर्षी पौर्णिमा आणि चैत्री पौर्णिमा दरवर्षी देवीचे कार्यक्रम असतात तेव्हा काय करतात, हे कार्यक्रमाला त्यांनी उत्साहपूर्वक हे कार्यक्रम करतात आणि खूप चांगल्या प्रकारे हे कसं धार्मिक कार्य आहे आणि ह्या धार्मिक कार्याला कसं धा स सर्वजण सत्संग हॉलमधील सत्संग सर्व संत मंडळी बोलवतात आणि कीर्तनाचा का पण कार्यक्रम इथं स खूप चांगल्या प्रकारे केला जातो. गवळणी भारुडं असे धार्मिक कार्यक्रम आणि वेगवेगळ्या प्रकारे ते कीर्तनातून कसं
चला, राहिलेल्या मंडळींनी लवकरात लवकर जेवायसाठी बसून घेणे.
कीर्तनातून वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम राबवले जातात. कीर्तनातून सांगितलं जातं दारूबंदी, व्यसनमुक्ती आणि महिला महिलाबद्दल माहिती दिली जाते.
चला, जे कोणी महाप्रसादासाठी राहिलेलं आहे ते लवकरात लवकर मंदिराकडे येण्याची कृपा करावी.
असे वेगवेगळे कार्यक्रम राबवून राबवतात आणि हे देवीचं कार्य खूप महत्त्वपूर्ण पार पाडतात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या आदरणीय पूजनीय आईसाहेब सुमनताई अक्का आई ह्या येडेश्वरी देवीच्या साक्षात देवीचा अवतार आहे. मला आलेल्या अनुभवातनं एक पत्रकार म्हणून सांगतो की या ठिकाणी आल्यानंतर मला त्यांनी काही मी त्यांना काही प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नाचे उत्तरं मला अशा पद्धतीने मिळाली की ज्यांनी म्हणले होते की ह्या देवी करते काय, तर त्यांना असा काही चमत्कार दाखविला की पंधरा हजार वीस हजार लोक येतील म्हणले होते, त्या ठिकाणी त्यांनी मला तीनशेच पावत्या फाटतील आणि तीनशेच्या वर फाडणार नाहीत असे म्हणले होते. तर ते चमत्कार तर बरेच आहेत, हा तर एक छोटा चमत्कार आहे. त्या माझ्यासाठी आदरणीय आहेत, माझ्या आई आहेत, मी त्यांना मानतो, मानत राहीन, यापुढेही ते माझ्या गुरु आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की माझ्या सुखदुःखात वेळोवेळी या सुमनताई माझ्या आई आहेत आणि त्या साक्षात येडेश्वरी देवीचा अवतार आहे. आणि ती खरोखरच एकदा जर वेड्या झाल्या तर त्या देवी जशी येडाई जशी वेडी होती म्हणतात त्या पद्धतीनं. आणि आता पुढून पुढच्या वर्षापासून जे बी पुढच्या वर्षी यज्ञाचा का ह्याचा कार्यक्रम होईल हा पालखीचा, तो मला फक्त त्यांनी सेवा करायची आज्ञा द्यावी.
शोभायात्रा
त्यांनी जे भोजन ठेवलं तेच भोजन तशाच पद्धतीचं सगळं काही येडाई माझ्याकडून करून घेऊ आणि पुढच्या वर्षी होणारा सर्वस्वी खर्च मी मी म्हणजे देवीच करून घेणार आहे. मी करून मला ते मी मी येऊ लागले, मी म्हणायला पाहिजे, पण ते करून घेईन. आणि माझ्या त्या आई आहेत आणि माझ्या सुखदुःखात, माझ्या घराच्या सुखदुःखात त्या वेळोवेळी धावून येणाऱ्या येडाई आहेत. आणि त्या येडाईची एवढी मोठी कृपा, गेले वर्षी आम्ही आलतो, एवढंसकच घर होतं, त्या येडाईने या बाई येड्या बाईला एवढं मोठं केलं, एवढं मोठं केलं की ते बंगला बघा एक कसा बंगला आहे. काय देवीची कृपा फार भारीक आहे आणि देवीच्या कृपेनं सगळं काही होतं. पुढच्या वर्षी आम्ही जुना पेडगाव रोड येथून आमच्या गायत्री भवन येथून येडाई भवन येथे आम्ही येणार आहोत या दिंडी घेऊन. सर्वांनी यावे, आम्ही देवीचा आशीर्वाद मला लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना.
असे आमचे हरिभक्तपरायण सुमनताई पंडित महाराज सुंदर प्रकारे दरवर्षी शोभायात्रा ही काढतात. शोभायात्रा ही आपल्या मोठ्या मारुतीपासून ते येडेश्वरी मातेपर्यंत सुंदर प्रकारे होती. नवे नव तर उत्तरा उत्तर त्यांची प्रगती होत चाललेली. या आज तीन वर्षापासून मी त्यांच्या शोभायात्रेमध्ये सहभाग घेत असतो, महिला मंडळ घेऊन येत असतो. पण खरंच येडेश्वरी मातेचे त्यांच्यावर कृपादृष्टी आहे. जसं आमच्या बदर साहेबांनी सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये फार छोटंसं मंदिर आणि फार छोटंसं घर होतं, परंतु येडेश्वरी मातेचं कृपा आशीर्वाद एवढा आमच्या ताईच्या पाठीमागं आहे, आमच्या आईसाहेबाच्या पाठीमागं आहे की या भव्य दिव्य असं त्यांचं स्वरूप झालेलं आहे. नवे नवे तर अंतकरणातून सेवा आहे. कधी अधूनमधून आम्ही सुद्धा येतो, पाहतो ताईंची सेवा, अगदी अंतकरणातून सेवा करतात महाराज. आणि ज्या आईची सेवा अंतकरणातून होते ती आई कृपा आशीर्वाद का देणार नाही? म्हणून सुंदर प्रकारे उत्तरा उत्तर अशीच त्यांची प्रगती होत चालो, हीच आम्ही येडेश्वरी मातेचरणी प्रार्थना करतो. आणि जय साहेब.
ते राखे. आम्ही प्रॉपर संभाजीनगरचे आहेत, पण मुलाच्या निमि नोकरीच्या निमित्ताने आम्ही परभणी येथे सध्या आलेलो आहोत. अ, निमित्त केल्या अ, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. असेच आजच्या चैत्र पौर्णिमेचं औचित्य साधून अ, हा माझा पहिलाच अनुभव आहे. तसे मी रेणुका मातेची भक्त आहे, म्हणजे जे काही करते ते रेणुका माताच माझ्याकडून करून घेते. आपण करणारे कोण आहोत? त्यानिमित्ताने आम्ही आज इथे सुमनताईकडे आलेलो आहोत आणि अ, त्या देवीच्या म्हणजे दिंडीच्या निमित्ताने मला इथं काही अ, भक्तिगीत अ, सादर करण्याची संधी मला तिनं दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि यानंतर इथे येण्याची अगदी इच्छा होणार, कारण कार्यक्रम तसा अगदी खूप छान झालेला आहे आणि असाच हो हीच अंबाबाईच्या चरणी प्रार्थना.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.